चिपरीमधील संदेश लक्ष्मण शेळके या तरुणाच्या खून प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली. संदेशच्या बहिणीनं आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून युवराज माळीनं आपल्या साथीदारांच्या मदतीनं खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालं. आज युवराज माळीसह तिघांना जयसिंगपूरमधील न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. चिपरीतील माळभाग अहिल्यानगर इथं राहणाऱ्या संदेश लक्ष्मण शेळके या 22 वर्षाच्या तरुणाचा बुधवारी सकाळी खून झाला. अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रानं वार केल्यानं संदेशचा जागीच मृत्यू झाला. खुनाचं नेमकं कारण स्पष्ट होत नव्हतं. पोलिसांनी CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे चिपरीतील युवराज रावसाहेब माळी, गणेश संभाजी माळी आणि हातकणंगले तालुक्यातील खोची इथल्या सूरज बाबासो ढाले यांना अटक केली. कर्नाटकातील चिकोडीमध्ये सापळा रचून पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर या तिघांनी खुनाची कबुली दिली. संदेश शेळकेच्या बहिणीनं युवराज माळीच्या आईबद्दल अपशब्द काढले होते. हा राग मनात धरून युवराज माळीनं साथीदारांच्या मदतीनं संदेशचा खून केला. दरम्यान जयसिंगपूरमधील न्यायालयानं तिघा संशयितांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस अंमलदार ताहीर मुल्ला, निलेश मांजरे, रहिमान शेख यांच्याकडून सुरू आहे.